सरजा खाली उतर, चल. तर मित्रांनो, आता गावरान जनावरं सकाळीच गेलेत चरायला, फक्त आता बैल आणि ते राहिलेत. तर त्यांना पण सकाळी भुस्सा टाकला होता. मी काल नेपेर तोडून ठेवला, पण सकाळी उठलोच नाही लवकर, तर त्याच्यामुळं कुट्टी झाली नाही नेपेरची. तर नेपेर तसाच पडून राहिला आहे आणि ह्या गुरांना टाकला होता भुस्सा. तर आता हे गुरं चारायला बांधायचे तिकडं. सरजा थोडा वेळ दम काढ, तुला सोडणार आहे. आजवर काय करतो, हरण्याला सोडतो. हरण्या पलीकडे सर. आता हरण्या गेला. ते बैल येऊस तर थांबतं इथं, पुढं जाऊन थांबतं ते बैल सोडूस तर. ए हरण्या हरण्या हरण्या, आई थांब थांब, काय कशाला भिलं काय की. हरण्या थांब ना, थांब थांब थांब, चल इकडे इकडे चल चल हरण्या, इकडे गाड्या पाडशील, चल चल तिकडे पळ. कशाला घाबरलं काय की बैल. चल चल पळ. हरण्या चल इकडे, चल लवकर चल हरण्या पुढे. तर आपण आहे ना, पाऊस काल पडला होता ना, काल 6 वाजता 4 5 6 3 तास पाऊस होता ना, तर त्याच्यामुळं ऊन पडेपर्यंत थांबलो मी. ऊन पडल्यावरच गुरं चरायला चालवलेत, कारण की ओल्या चिखलात गवत तुडवतं बिल आहे ना, त्याच्यामुळं उशीर. आणि हरण्या हौदापाशी थांबलो होता बैलाची वाट बघत. एकटा पुढे जात नाही, घाबरतं ते एकटं पुढे जायला. इथं बैल चरायला बांधलेत, चिमण्या गवतातच बांधलेत आज मी, गवतात शेतात. हरण्या इथं, चिमण्या इथं. डाळिंबाचं शेत आहे ना, आणखीन थोडं हडकून देऊ, मग पुढच्या वेळेस जागा बदलताना ह्यांना डाळिंबा शेतात बांधू. आणि हरण्या आहे ना, एवढं गवत आहे खायला, बघा इथं जवळ किती भारी गवत आहे खायला. आणि समोर पण चांगलं गवत वाढलेलं आहे, तरी हे पिकात जातोय हरण्या. परवा दिवशी पण तिकडे कडवळ खात होता ज्वारी, आणि आज मका खायला आलाय. त्याला गवत खायचं कळत नाही. हरण्या तुझं गवत खाल्लं असतं नुसतं तर मी बैलापाशी मोकळं सोडलं असतं तुला. चल. कालचं अर्ध कॅरेट इथंच उरलं होतं डाळिंबाचं. ह्यो हरण्या रोज सुटवतोय, त्याला किती पक्की बांधला ना तरी गळ्यात आहे ना सारखा गोल गोल फिरवतो, त्याच्यामुळे सुटून जातो. आज बी सुटलाय, जगला. आता याला घरी नेण्यासारखं झालंय, पण तरी आता इथं चरतोय आणि त्याला इथंच बांधतो. हरण्या रोज सुटत आहे. तर आणि बैलांना बांधलं इकडं गवतात शेतात चरायला. हे आज ऊन पडलंय दुपारपासून, तर बैल बांधलेत गवतात शेतातच चरायला, कारण गवत पण आपल्याला मोडायचे, रोटर करायचे ह्या शेताला, कारण की 2-4 वर्ष झालं गवत ह्याच शेतात आहे. मग जास्त पटकन वाढत नाही, हे याच शेतात आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला दुसरीकडे लावायचे, म्हणून हे बैल ह्याच्यात चरायला बांधलेत. आता घरी गोट्यात फक्त हे दोघंच राहिले, ते बांडी कारवड आणि ही बारकी कारवड, नाही तर बाकी जरशा काय आपण चरायला नेल्यात सगळ्या. गोठं सगळा रिकामाच आहे.
आणि ह्यांना खायला टाकायला कुट्टी नाही आणि हिरवं पण काय नाही, भुसाच टाकतो आजच्या दिवस खायला. चल इकडे ये, खा. त्याचं तोंड पुरतंय का इकडून? पुरतंय आणि खातं पण ते थोडंच, जास्तीच टाकलं नाही तर गायसमोर मग त्याला व्यवस्थित खाता येतं. आता पण खाते. तर मी छोट्या पिल्ल्यासाठी गवत आणले, तर त्याला इकडे ठेवून देतो गवत. ते इकडे चल, होय इकडे चल, हा खा गवत. पलीकडच्या वासराला खायला टाकले. आज ही कालवड बाहेर काढायची भांडी. चल, लय दिवस झालं, 3-4 महिने झालं ती एकाच जागेवर बांधून होती, तिला बाहेर बी काढलं नाही आणि काहीच नाही. चल चल तिकडं वर गुराळा बांधतो हिला. लय ढेरीन ते सुटली तिला. आता बाहेर जरा फिरली ना, रोज रोज फिरली तर तिची ढेरी कमी होईल. तर हिला बी चरायला सोडले. आता गोट्यात फक्त छोटं तांबडं पिल्लू राहिले वृंदाचं. ए बास बास, थांब थांब, तुला इथंच बांधायचंय. लय दिवसातून चरायला आली गाय. आई सांभाळते इकडं गाय आहे. ही जर्शी गाय इथं एक चरती आणि दुसरी आईने तिकडं हातात धरली एक जर्शी गाय, तिकडं एक जर्शी गाय चारती. 5-6 दिवस झालं मी ह्या शेताला अवथाणलं होतं आणि अवथाणलं झालं की लगेच पाऊस आला ना, तर त्याच्यामुळं काय उपयोगच झाला नाही. परत गवत आहे तसंच चिटकलं, म्हणजे आवताच्या पासेच्या वरून गेलं आणि आहे तसंच चिटकलं. पूर्ण शेत हिरवंगार झालं आहे, काहीच उपयोग झाला नाही अवथाणून पण. हे बघा सगळ्या शेतात बारीक बारीक तण आले ना, हे असं तण आले. या चला आता घरी. मी खालच्या शेतातून आलो, आता ह्यांना घरी घेऊन जातो. आणि काय झालं ना, हरण्या परत सुटला आणि घरी गेला. हरण्याला उद्यापासून लई जाम बांधावं लागेल. हे थांब ना, गप. ए ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ गप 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 ना. बरं आहे, बरं बरं थांब. आणि चल तिकडं आईकड पळ जा. मी तुझ्या आईला आणि तुला आता घरी घेऊन जातो. येते महाग पळत.